नमस्कार, मी किशोर धारगळकर आणि आपण पाहतात Dargalkar Media Network. मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांचा मुख्यमंत्री म्हणून शपथविधी झालेला आहे आणि आधी वाटत होतं की एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार नाही, त्यांचा जो गट आहे शिवसेनेचा तो सत्तेत सहभागी होणार नाही आणि अशा अनेक वावड्या उठलेल्या, पण तसं काही झालं नाही. शिंदे साहेबांनी शपथ घेतली आणि त्याबरोबर उपमुख्यमंत्रीपदाची मला वाटते सहा सहाव्यांदा अजितदादांनी शपथ घेतली. असो, आपला आजचा विषय असा आहे मित्रांनो, हा शपथविधी होण्याच्या अगोदर जे वातावरण होतं ना, की अजितदादांनी तर सुरुवातीला पहिल्या एक दोन दिवसातच सांगितलेलं की भारतीय जनता पक्ष ज्याला ठरवेल तो मुख्यमंत्री आम्हाला मान्य आहे, हे त्यांनी प्रांजळपणे सांगूनच टाकलेलं आणि त्यांनी खरं ती बाजी जिंकली असं म्हणायला हवं, कारण त्यांनी वेळ साधली होती. पण शिंदेच्या बाबतीत तसं झालं नाही. शिंदेनी थोडासा वेळ घेतला हे सांगायला आणि त्याच्यानंतर असं चित्र समोर आलं की शिंदे आणि त्यांचा जो शिवसेनेचा गट आहे तो कुठेतरी अडवून दाखवतोय की काय भाजपला. आणि हे होत असताना अनेक बातम्या बाहेर येत होत्या, अनेक अफवा पसरवत पसरवल्या जात होत्या म्हणा किंवा पसरल्या होत्या की शिंदे नाराज आहे, त्यांना अमुक खातं हवं आहे, तमुक खातं हवं आहे, अनेक गोष्टी चर्चिल्या गेल्या आणि सरते शेवटी जो शपथविधी आहे तो दोन उपमुख्यमंत्री आणि एक मुख्यमंत्री हे जे सूत्र ठरलेलं त्यानुसार झालेलं आहे. मला मित्रांनो तुमचं लक्ष वेधायचं आहे की हा शपथविधी होण्या अगोदर एक घटना अशी घडली की जी निमंत्रण पत्रिका एन सी पीकडनं जाणार होती त्यांच्या लोकांकरता शपथविधीची, त्याच्यामध्ये शिंदेंचा उल्लेख नव्हता असं म्हटलं जातं, मी कधी पाहिलेली नाही. आणि शिंदे शिवसेनेकडनं जी पत्रिका जाणार होती शपथविधीची त्याच्यामध्ये दादांच्या ह्याचा उल्लेख नव्हता किंवा दादांचा उल्लेख नव्हता किंवा त्यांच्या पक्षाचा उल्लेख नव्हता, काही असू शकेल. ह्या दोन्ही ज्या घटना घडल्या किंवा ज्या दोन्ही गोष्टी आहेत त्यांची त्याच्यात सत्यता किती आहे मला माहिती नाही, कारण मला आमंत्रण पत्रिका आली नव्हती आणि मी काय इतका मोठा विश्लेषकही नाही आहे की मला कोणी पत्रिका पाठवेल, असो तो विषय नाही आहे. पण ह्या बातम्या सगळीकडे आल्या आणि न्यूज चॅनलवरती, मराठी न्यूज चॅनलवरती तरी ह्या दाखवल्या गेल्या की एक दुसऱ्याच्या पत्रिकेमध्ये एक दुसऱ्याचं नाव नाही आणि कुठेतरी असा सुप्त संघर्ष आहे दादा आणि शिंदे यांच्यामध्ये आणि पर्यायाने त्यांच्या दोन्ही पक्षांमध्ये.
आता तुम्ही मित्रांनो ही गोष्ट एक वेळ आपण बाजूला ठेवली तर चित्र काय दिसतं आहे सत्ता स्थापनेचं, की भारतीय जनता पक्ष हार्डली दहा बारा जागा त्यांना कमी पडतायत आणि राजकीय परिस्थिती आपल्या इथे अशी आहे की काही होऊ शकतं उद्या, कुठल्याही पक्षातनं जे आहे भारतीय जनता पक्षामध्ये इन्कमिंग होऊ शकतं. हे काही मला काही ग गौप्यस्फोट वगैरे करायचं नाही, पण हे घडू शकतं. त्याच्यामुळे भारतीय जनता पक्ष निश्चिंत आहे, दादाही निश्चिंत आहेत की त्यांनी आधीच पाठिंबा जाहीर केला. पण असं म्हटलं जातं राजकीय वर्तुळामध्ये की शिंदेनी वेळोवेळी भूमिका घेतली एकनाथ शिंदे साहेबांनी, त्याच्यामुळे कुठेतरी भाजपचं जे सर्वोच्च नेतृत्व आहे ते कुठेतरी नाराज झालेलं आहे. त्यांना असं कुठेतरी वाटतं आहे की आम्ही ह्यांना मुख्यमंत्री त्यांच्या ध्यानीमनी नसताना बनवलं, मग त्यांनी ही अडवणूक करायचं कारण काय? आणि नेमकाच ह्या गोष्टीचा फायदा जो आहे तो दादा गटांनी किंवा अजितदादा यांनी ते हेरलं, त्यांचं राजकीय चाणाक्ष पण म्हणायला हवं की त्यांनी लगेचच पाठिंबा जाहीर करून टाकला. आणि आता चित्र असं दिसतंय की भारतीय जनता पक्ष ठामपणे उभा आहे, त्याच्याकडे व्यवस्थित आमदार आहेत, पुरेसे आमदार आहेत आणि आणखीन आमदार कदाचित येऊ शकतात. पण जे दोन उपमुख्यमंत्री आणि त्यांचे पक्ष आहेत त्यांच्यामध्ये कुठेतरी स्पर्धा आहे, त्यांच्यामध्ये कुठेतरी आपापसात असूया आहे, त्यांच्यामध्ये कुठेतरी आपापसात भांडण आहे. हे कदाचित मीडियाने क्रिएट केलेलं असू शकेल, पण असं आता तरी दिसतं आहे की ह्या दोन पक्षांमध्ये आणि दोन व्यक्तिमत्वांमध्ये, दोन उपमुख्य मुख्यमंत्री जे आहेत त्यांच्यामध्ये कुठेतरी असहजता आहे असं आताचं चित्र दिसतं आहे. आणि असं आहे की एखाद्या गोष्टीमध्ये काहीतरी दम असेल तर त्याच्यावरती बातमी होते किंवा त्याच्या चर्चा होते. त्याच्यामुळे असं समजायला जागा आहे की कुठेतरी ह्या दोन व्यक्तिमत्वांमध्ये दादा आणि शिंदे साहेब यांच्यामध्ये कुठेतरी एक सुप्त संघर्ष म्हणा किंवा स्पर्धा ही आहे असं दिसतं आहे. आता ह्या स्पर्धेमुळे जी राजकीय गणितं असतील किंवा राजकीय निर्णय असतील त्याच्यामध्ये काय फरक पडेल, तर माझं असं विश्लेषण आहे की भारतीय जनता पक्षाने शहाणपणाचा निर्णय असा घेतलेला आहे यावेळी की त्यांनी कुठलंही, ज्याला आपण म्हणतो ना की एक प्रयोग करून बघूया की एखाद्या नवीन माणसाला आणून बसवू वगैरे जे काही आधी म्हटलं जात होतं तसं न करता अत्यंत अनुभवी, अत्यंत कुशाग्र बुद्धीचे आणि ज्यांना सत्ता कशी राबवावी हे माहिती आहे आणि ज्यांनी यशस्वीपणे मागच्या टर्ममध्ये पाच वर्ष सत्ता आपल्या सहकाऱ्यांना घेऊन किंवा आपल्या सहकारी पक्षांना घेऊन राबवलेली, अशा देवेंद्र फडणवीसांना त्यांनी मुख्यमंत्रीपदी बसवलेलं आहे.
एकतर भाजपाला बहुमताचा विचार करायची किंवा त्याच्यामुळे चिंतित होण्याची काही गरज नाही आहे, त्याच्यामुळे त्या बाबतीमध्ये भारतीय जनता पक्ष निश्चिंत आहे. आता हे दोन पक्ष जे आहेत आणि हे दोन ज्या व्यक्ती आहेत उपमुख्यमंत्रीपदी बसलेल्या, त्यांच्यामध्ये जर उद्या सत्ता संघर्ष वाढला, भांडणं वाढली, तर फर्स्ट स्टेपला तर असं दिसतं आहे की देवेंद्र फडणवीस यांचा अनुभव असा आहे की ते निश्चितपणे त्या दोघांशी कॉर्डिनेट ठेवून सत्ता पुढे घेऊन जातील किंवा जे काही चांगलं काम आहे ते पुढे घेऊन जातील. पण हा जर सत्ता संघर्ष टोकाला गेला आणि कुठेतरी असं वाटलं की फार प्रॉब्लेम होतो आहे, सरकारची इमेज जी आहे ती स्टेकवर लागलेली आहे किंवा सरकारला नुकसान होत आहे, सरकारच्या प्रतिमेला तडा जातो आहे, असं जर दिसलं तर मला असं वाटतं की त्या बाबतीमध्ये जे सर्वोच्च नेतृत्व आहे भाजपाचं ते कुठेतरी या दोघांना समजावून सांगेल. त्यातल्या त्यात शिंदेना त्यांनी हा जो काही विलंब त्यांच्यामुळे झाला, ही जी काही भावना निर्माण झालेली आहे त्याच्यामुळे त्याचं नुकसान किंवा त्या संदर्भातलं जे काही राजकारण होईल त्यावेळी त्याच्या बाबतीमध्ये शिंदे गटाला थोडाफार का होईना एक भारतीय जनता पक्षाकडनं ज्याला आपण म्हणतो ना की इशारा दिला जाऊ शकतो, त्यांना त्या बाबतीमध्ये आपण जास्त काही पुढे करू नये असा एक मॅसेज दिला जाऊ शकतो. अर्थात तुर्तास ही गोष्ट नाही आहे, पण मी मगाशी म्हटल्याप्रमाणे दोघांमध्ये, दादा आणि शिंदेमध्ये संघर्ष म्हणा किंवा असूया म्हणा किंवा थोडंसं असहजता आहे, पण ती जर वाढली तर मात्र सरकारला प्रॉब्लेम होऊ शकतो. ती वाढू नये म्हणूनच देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्रीपदी आणलं गेलेलं आहे, पण त्यांच्याकडनंही जर ती सांभाळली गेली नाही तर मात्र भारतीय जनता पक्षाच्या सर्वोच्च नेतृत्वाला यात लक्ष घालावं लागू शकतं. आणि त्या बाबतीमध्ये शिंदेंच्या बाबतीमध्ये कुठेतरी थोडासा नाराजी सर्वोच्च नेतृत्वाला असल्यामुळे त्यांना त्याचा थोडाफार ज्याला आपण म्हणतो तो फटका बसू शकतो येणाऱ्या काळामध्ये, असं आता तरी वाटतं आहे. निश्चित आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छा अशाच असणार आहे की पाच वर्ष निर्विघ्नपणे ती तिन्ही जणांनी मिळून फडणवीस, साहेब, शिंदे साहेब आणि अजितदादा यांनी मिळून हे सरकार पुढे न्यावं, लोकांच्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण कराव्या अशी शुभेच्छा असणारच आहे. पण मित्रांनो, शेवटी हे राजकारण आहे आणि राजकारणामध्ये अशा गोष्टी नकळतही घडू शकतात, त्या ह्या सरकारबरोबरही घडू शकतील असं वाटलं म्हणून मी आज हा व्हिडिओ केला. आज इथेच थांबतो. आपल्याला माझा हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.